पोलिसांबद्दलच्या वक्तव्यासाठी स्वतः एकनाथ शिंदेंकडून दिलगिरी. भर सभेत आमदार संजय गायकवाडांचे टोचले कान. भावनेच्या भरात बोलताना संजय गायकवाड हे वाहून जातात, पण आपण जबाबदार शिवसैनिक आहोत हे त्यांनी लक्षात ठेवावं असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भर सभेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचे कान टोचले आहेत. संजय गायकवाड यांनी काल शनिवारी पोलिसांवर टीका करताना आक्षेपार्ह भाषा वापरली होती आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान पोलिसांबद्दलच्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर नाराजी व्यक्त केली होती. सोबतच त्यांची तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं ते म्हणाले. त्यावरून संजय गायकवाडांनी दिलगिरी व्यक्त केली. अशातच आज एकनाथ शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांना पुन्हा एकदा समज देत आपण जबाबदार शिवसैनिक असल्याची आठवण करून दिली आहे. ते बुलढाणा येथील आभार सभेत बोलत होते. संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल केलेलं विधान आणि त्यामागचा उद्देश हा पूर्णपणे पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, मात्र तो बोलताना खबरदारी बाळगली पाहिजे. शिवाय त्यांनी आता दिलगिरी व्यक्त केली आहे. संजय राव, तुमच्या काही पोलिसांबाबत तक्रारी असतील तर माझ्याकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे करा, परंतु तुम्ही केलेल्या वक्तव्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होता कामा नये. त्यांचा आदर केला गेला पाहिजे. वर्दीचा आदर सर्व शिवसैनिकांनी राखला पाहिजे. मी स्वतः संजय गायकवाड यांना फोन करून नाराजी व्यक्त केली. मलाही वाईट वाटलं असून संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल केलेल्या वक्तव्यासाठी मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो, असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस म्हटलं आहे.
संजय गायकवाड हे तुमचे झुंजार नेते आहेत. या ठिकाणी एवढ्या भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात, आपल्याला धन्यवाद द्यायला मी आलो आहे. रस्त्यावर उतरून त्यांनी काम करतात. मोठे मी पाहिले पुतळे सगळीकडे आहेत महापुरुषांचे, महापुरुषांचा इतिहास इथं आहे. पण कधी कधी भावनेच्या भरात संजय जरा संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत, आमदार नंतर, मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त. गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नेहमी. आणि म्हणून शिस्त पाळणार हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या, काही असू द्या, त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात. संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला काही प्रॉब्लेम नाही. परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, कारण हे पोलीसचे आहेत. हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. सव्वीस अकराचा हल्ला असू द्या, कोविड असू द्या, सण असू द्या, उत्सव असू द्या, आपण सगळे आज सभा घेतली, त्याचं सगळं नियोजन पोलीस करतात.
शेवटी रात्रंदिवस राब राब राबणारा, सगळे सण उत्सव बाजूला ठेवून आपलं रक्षण करणारा हा पोलीस आहे. आणि म्हणून आज आपण आनंदाने सण उत्सव साजरे करतो. आणि संजय राव, तुमच्या पोलिसांच्या बद्दल तक्रारी काही लोकांच्या असतील, तुम्ही माझ्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागा, परंतु आपण खुलासा केला आहे, आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे पोलीस दलात त्यांचं खच्चीकरण होता कामा नये, त्यांची प्रतिमा मलिन होत मलिन होता कामा नये, हे आपले कर्तव्य आहे. शेवटी वर्दीचा आदर आपण केला पाहिजे. आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, पोलीस आले की पोलिसांचं पहिलं काम ऍडमिशनचं असू द्या, कसलंही काम असू द्या, ते करायचे. आणि आम्हालाही सांगायचे, वर्दीचा आदर शिवसैनिकांनी राखला पाहिजे. आणि म्हणून ज्यांच्या काही लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, हाताच्या बोटावर मोजण्या इतके, परंतु संपूर्ण ते क्षेत्र आपल्याला दोषी धरता येणार नाही. आणि म्हणून संजय राव, तुम्ही एवढं काम करताय, एवढं निधी आणलाय, एवढ्या या आमदार म्हणून काम किती वेळा निवडून आले तुम्ही? आता दुसऱ्यांदा निवडून आले आणि तुमची हॅट्रिक पण होईल, काळजी करू नका. काम करत राहा, काम करत राहा, काम करत राहा. शेवटी जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी देखील काल त्यांना फोन केला, मी नाराजी व्यक्त केली, कारण शेवटी आपण आपण जबाबदार, आपला शिवसेना हा जबाबदार पक्ष आहे, आपण काम करणारे लोक आहोत.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.